सोलापूरच्या सीना नदीला आलेल्या पुरामुळे सीना नदीलगत असलेली गावं पाण्याखाली गेली आहेत. उत्तर Solapur तालुक्यातले शिवनी, तिऱ्हे, पाकणी, तेलगाव, डोणगाव या गावांना पुराचा सगळ्यात मोठा फटका बसलाय. डोणगावमध्ये पन्नास घरं पाण्याखाली गेलेली आहेत. या घरांचं स्थलांतर जिल्हा परिषदेच्या शाळेत करण्यात आलंय. मात्र संपूर्ण संसार सोडून जीव वाचावा यासाठी कुटुंब मिळेल ते सामान, जनावरं घेऊन बाहेर पडली. मात्र ज्या ठिकाणी त्यांना आणलंय त्या ठिकाणी सोयी सुविधांचा अभाव दिसून आलाय. सणासुदीच्या काळात आलेल्या संकटावर बोलताना मायमाउल्यांना अश्रू अनावर झाले आहेत. लवकरच पुनर्वसन करावं एवढीच माफक अपेक्षा या गावकऱ्यांच्या दिसून आल्या. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अनिकेत गायकवाड यांनी.
सीना नदी मोठ्या प्रमाणात प्रवाहित झाल्यानंतरनं सीना लगतचे जे गावं आहेत त्यांना अक्षरशः पाण्यानं जे आहे ते वेढा घातल्याचं चित्र दिसतंय. तेलगाव जे आहे ते संपूर्णतः पाण्याखाली गेल्याचं चित्र दिसतंय आणि दुसरीकडे आता आपण डोणगाव गावामध्ये आहे आणि या ठिकाणी डोणगाव गावातील जे पन्नास ते साठ रहिवासी आहेत ते पन्नास ते साठ गा घरं आहेत, ती घरं जे आहेत ती पाण्याखाली गेल्यानंतरनं स्थलांतर जे आहे त्यांना झेडपीच्या शाळेमध्ये करण्यात आलेलं आहे. तेथील जी नागरिक जे आहेत ते आपल्यासोबत आहेत. खरं तर संपूर्ण संसार जो आहे तो उघड्यावरती सोडून जशाच्या तसं जीव वाचावा म्हणून हे सर्व मंडळी ज्या आहेत ते आता या जिल्हा परिषदेच्या शाळेत आल्याचं चित्र दिसते. मावशी, ह्याच्या अगोदर असा पाऊस बघितलाय का? घरापर्यंत पाणी आलं?
बघितलं बाया, नाही बघितलं बाबा. माझी लेकरं सगळं पुण्याला आहे. आम्ही घरात सगळं चावी घालून शिरी सगळं इकडंच आलेलं. आम्ही काय नाही, नवरा बायको दोघं जण करून खाता बिता. पुण्यात पोरं आहे ते, कोण आलं नाही ते गेलं, ते गुरं आहे ते मी घेऊन आले, शाळा आहे ते नवरा घेऊन आलाय. सगळं घर भरलं रे, दोघा तिघाचा सगळा संसार तिथंच आहे. लाईट नाही, अन्न नाही, पाणी नाही. चार रोजाला पाण्यात बघत बसला. काय सरकारनं लाईट द्यावं आम्हाला, अन्न पाणी धान्य करावा, दुसरा काय अपेक्षा नाही, आपला जीवन वाचवावा एवढाच आहे बघा, आपला काय विचार नाही.
वर्षभर जे आहे ते मोलमजुरी करायचं, धान्य.
आम्ही रोज उठून कामाला जात आहो, काम बी नाही, धंदा नाही, काय नाही. उभे पाण्यामुळं आम्ही उपास तापास सगळेजण इकडं आलो आम्ही. पन्नास साठ घर सगळं पाण्यातच गेली. आता लेका माझे पुण्यामध्ये आहे ती, आणि सरकारने सगळं आणून इकडं सरपंचाने मदत केला, पोरं ठोरांनी शेजाऱ्यांनी सगळं मदत करून शिनी आम्हाला इकडं पाठवून दिले, ते आम्ही आलो.
खरं तर सणाचा दिवस आहे, आता येणाऱ्या काळात दिवाळी आहे, मात्र भयानक अशी परिस्थिती जी आहे ती झाली.
कसं करायचं तुम्हालाच माहीत साहेब, आम्ही अनाडी, आम्हाला काय करणार, सोडायचं लेकरं बाळा इकडं तिकडं मुश्किल आहे. चार दिवस झाला आंघोळ नाही, पाणी नाही, काय नाही. आपलं घराला कुलूप लावली आणि असा नसा नवरा बायको बाहेर आला.
भयानक असं वास्तव जे आहे ते या ठिकाणी जिल्हा परिषदेची शाळा मात्र सोयीसुविधा ज्या आहेत ते तालुका प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल, त्याने त्या ज्यावेळी करायला करायला पाहिजे होतं. अजून मावशी काय सांगाल, एकंदरीत संपूर्ण भयानक अशी परिस्थिती झाली.
भयानक परिस्थिती आहे.
भयानक परिस्थिती झाली. काय
आम्हाला राहायला घर नाही, आमच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, आम्ही अन्नाला मुश्किल झालेला आहे, कपडा लत्ता आम्हाला नाही.
लेकरं बाळा एकीकडे आहे ते, आपण एकीकडे आहोत.
हाय असं आम्ही घराच्या बाहेर पडलेलो आहे. सरकारनं जेवढी आम्हाला जास्तीत जास्त मदत होईल एवढी आम्हाला करावी. आमची लेकरं बाळं, आमचा सगळा संसार पाण्यामध्ये वाहून गेलेला आहे. लेकरं तेवढी घेऊन आम्ही जीव वाचवायसाठी या शाळेमध्ये हजर झालेलो आहोत. इकडं
खरं तर मुलांचं शिक्षणाचं साहित्य असेल, मोलमजुरी करून जे धान्य असते.
गहू ज्वारी सगळंच आमचं वाया गेलेलं आहे.
सगळा पाण्यातच आहे, ती कुलूप आहे ते आमच्या घराला.
आम्हाला नुसतं फक्त की जे अंगावरचे कपडे जे आहेत एवढंच घेऊन आम्ही बाहेर पडलेलं आहे.
हो हा हा तसाच आला आम्ही.
आता सध्याला आमच्याकडे लाईट नाही, आमच्याकडे खायला मोजीत झालेलं आम्ही काहीच काहीच नाही.
पाणी नाही, खायला नाही, मुश्किल आहे, काय सुद्धा नाही, चहा नाही, पाणी आम्हाला तीन दिवस झालं.
दिवाळीपत्र आम्ही राहतो का मरतो अशी आमची अवस्था झाली या पाण्यामुळं.
आजी काय सांगाल, एकंदरीत भयानक अशी परिस्थिती झालेली आहे. तुम्ही डोणगावमध्ये राहत होतात, मात्र त्या ठिकाणी पाणी आल्यामुळे आता इकडं आणण्यात आलेलं आहे.
हां, आम्ही दोन, आम्ही नवरा बायको आहो.
किती जण राहताय, काय काय कुटुंब,
आम्हाला काम पण होत नाही आणि एक पोरग इथं आहे आणि एक पुण्याला आहे. चौघ जण आहोत. हां,
काय इथं कशा प्रकारे सोयी सुविधा केली जाते?
काय नाही बघा, चूल नाही, काय नाही, काय नाही.
काय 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 नाही.
आम्हाला असाच येऊन असंच थांबला आम्हाला. आम्हाला काय गॅस नाही, काय नाही, लाईट नाही, काय नाही. आम्ही झालं चला चला बाहेर म्हणल्यावर सरपंच आम्ही निघून शिनी चार गुरं घेऊन शिनी चार शेळ्या घेऊन निघून आला आम्ही जीव जगवायसाठी.
शेळ्या तेवढ्या आणल्या मी आता.
दुसरं काय आणला ना, हातरून नाही, पांघरणं नाही, भांडी नाही, कोंडी नाही, काय सुद्धा नाही.
आता ती शेळ्यावर जीव आणल्यासारखंच आहे की म्हणून शेळ्या आणल्या.
आम्ही रातभर तसाच आव्हान शेळ्या मला बांधायला रशी नाही, काय नाही, पळापळी करायला लागला. नवरा बायको दोघाच आहो, लेकरा बाळा पुण्या मुंबईला आहे ती, पोट भरायला सगळी सर्व लोक आहे ती, शेजार पाजार मदत केली ती. आणि इकडं आम्ही पळून आलो बघा. सकाळी सहा वाजता घर सोडलेलं आम्ही, आता जोपर्यंत आम्हाला पाणी नाही, अन्न नाही.
तेव्हा जत्राबाला सुद्धा काय नाही, शेळ्या आणल्या.
खरं तर विदारक असे चित्र जे आहे ते समोर येते. खरं तर जे माणसांप्रमाणे जनावरं आहेत, ज्या शेळ्या आहेत, त्या शेळ्याच फक्त घेऊन आल्याची भावना जी आई करत असल्याचं चित्र आपल्याला दिसून येते. खरं तर अत्यंत भयानक असं वास्तव आहे. स्वतःचा संसार जो आहे तो जसाचा तसा सोडून या ठिकाणी स्वतःचा जीव वाचावा म्हणून हे सर्व नागरिक जे आहे डोणगावचे या ठिकाणी झेडपीच्या शाळेत आल्यानंतर देखील त्यांना अशाच प्रकारे त्या ज्या परिस्थितीला सामोरे जावं लागलं त्याच परिस्थितीला या ठिकाणी देखील सामोरे जावं लागते. लाईट नाही या ठिकाणी, ज्या सोयीसुविधा तालुका प्रशासन द्यायला पाहिजे होती त्या तालुका प्रशासनानं ह्या सोयीसुविधा ज्या आहेत त्या केल्या नसल्याचं चित्र या डोणगाव परिसरामध्ये आपल्याला दिसून येते. त्यामुळं एकंदरीत भयानक या आजीचे अश्रू जे आहेत ते इथल्या प्रशासनाला कळणार का, हा प्रश्न पुढारी न्यूजच्या माध्यमातून आज आम्ही विचारतोय. अनिकेत गायकवाड, pudhari news, Dongaon, Solapur.